ज्येष्ठ महिना लागला की वारकऱ्यांना वेध लागतात ते पंढरीच्या वारीचे. माहेरवासीन ज्या असोशीने माहेरी जाण्याची वाट पाहते, त्याचप्रमाणे वारकरी वारीची वाट पाहत असतात. चला रे वैष्णव हो जाऊ पंढरीसी, प्रेमामृत खुना मागू त्या विठ्ठलासी, अशा शब्दांमध्ये संत सोपान काकांनी वैष्णवांसह पंढरीला जाण्यास मानस एका अभंगामध्ये व्यक्त केला आहे. या संत सोपान काकांच्या वचनाप्रमाणे सासवड येथून संत सोपान काकांची पालखी आषाढी वारीसाठी पंढरपूरला जाते. ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेऊन आम्ही आलो होतो सोपान काकांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी. आषाढी पायी वारीची परंपरा ज्ञानेश्वर महाराजांच्या पूर्वीपासून चालू आहे. पुढे संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनानंतर त्यांचे धाकटे चिरंजीव नारायण महाराज यांनी या पायीवारीला पालखी सोहळ्याशी जोड दिली. ज्या दिवशी आम्ही पालखीचं दर्शन घ्यायला गेलो होतो भंडी शेगाव येथे, त्या दिवशी संत सोपान काका आणि तुकाराम महाराजांची पालखीची बंधुभेट झालेली होती. आणि आता आम्ही निघाले संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घ्यायला. सोपान काकांच्या पालखीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो होतो जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी. इथून ऑलमोस्ट 3 ते 3.5 किलोमीटर चालत जावं लागलं आणि त्यानंतर पालखीचं दर्शन झालं आम्हाला. हे कानावर पडणारे शब्द जरी आपल्याला नॉर्मल वाटत असले, कारण आपण मोबाईलमध्ये जरी ऐकत असलो तरी एकदा तरी प्रत्येकानं वारी नक्की अनुभवावी. इथे पालखीची सजावट सुरू होती, ती म्हणजे भाकरीच्या रिंगणासाठी, म्हणजे दुसऱ्या दिवशीसाठी.
हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप नवीन होता, because मी कधीच असं जाऊन पालखीचं दर्शन घेतलं नव्हतं आणि वारी अनुभवली नव्हती. ह्या वर्षी तो अनुभव माझ्या वाट्याला आला, हे मी माझं भाग्य समजते. आणि इथून पुढे येणाऱ्या वर्षात देवाच्या कृपेने मला हे माझ्या नशिबात, माझ्या भाग्यात असू दे, हीच मी प्रार्थना करेन. आणि तुम्हा सगळ्यांना रामकृष्ण हरी आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी वेगळं घेऊन. धन्यवाद.